जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळ्याचा समावेश होईल अशी बातमी आली आणि पन्हाळ्यातील नागरिक अस्वस्थ झाले. युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्यानंतर अनेक निर्बंध येतील, घरदार सोडावं लागेल अशी भीती पन्हाळ्यातील रहिवाशांमध्ये आहे. त्यामुळे नागरिकांचा प्रचंड विरोध आहे. दरम्यान 2 मे रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे पन्हाळ्यावर येऊन बैठक घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर पन्हाळ्यातील नागरिकांनी युनेस्कोच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश होऊ नये अशी ठाम भूमिका घेतली आहे.
जागतिक वारसा स्थळांच्या यादीत panhala नकोच अशा आशयाचे फलक पन्हाळ्यावरील प्रवासी कर नाका, बाजीप्रभू चौक आणि सज्जा कोठी या ठिकाणी लावून जिल्हाधिकाऱ्यांचं स्वागत करावं असं ठरलंय. कोणत्याही परिस्थितीत पन्हाळ्याचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत नको, त्यातून आमचं घरदार उद्ध्वस्त होईल अशी भूमिका स्थानिक नागरिकांची आहे. या विषयावर 2 मे रोजी पन्हाळ्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. माजी नगराध्यक्ष चंद्रकांत गवंडी, आसिफ मोकाशी, चेतन भोसले, रामानंद गोसावी, ॲडव्होकेट रवींद्र तोरसे, जमीर गारदी, अरविंद भोसले, शहाबाज मुजावर तसंच सर्व ग्रामस्थांनी एकी दाखवून युनेस्कोमध्ये panhala नको हीच भूमिका घेतली आहे.
मध्ये गावकऱ्यांच्या मिटिंगमध्ये असं ठरलं की पन्हाळगडावर युनेस्को संदर्भात जी 2 तारखेला मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम जो आहे तो व्यावसायिकावर येणार आहे, व्यावसायिकाच्या पोटावर पाय येणार आहे. त्या संदर्भात जी मिटिंग 2 तारखेला होणार आहे कलेक्टर साहेबांची, त्याचा खुलासा कलेक्टर साहेबांनी आम्हाला करून द्यावा.